स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज शुक्रवार, शुक्रवारच्या दिवशी खूप सुंदर अशी सेवा आपण सांगत असतो, ती म्हणजे धनलक्ष्मी कुंचम सेवा. आणि आज मी घरी होते आणि घरी होते म्हणजे सकाळच्या वेळेत जेव्हा देवपूजा वगैरे झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, त्यानंतर धनलक्ष्मी कुंचम सेवा केली, त्याचबरोबर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं. तर दर शुक्रवारी तुम्ही कुठली सेवा करावी आणि धनलक्ष्मी कुंचम सेवा जी आहे ती नक्की कोणत्या दिवशी म्हणजे का करावी आणि कधी करावी, कशी करावी, सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं सांगण्यापेक्षा धनलक्ष्मी कुंचम सेवेचा जो काही अनुभव आहे तो तुम्हाला कसा येऊ शकतो याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं ही जी सेवा आहे ही आंध्र प्रदेशातील सेवा आहे. ही खरं तर दक्षिण भारतातली म्हणजे साऊथमधली सेवा आहे. आणि कसं असतं ना, आपल्या पूर्ण भारतात विविध प्रकारच्या सेवा सांगितल्या जातात. आता त्याचबरोबर तुम्हाला सांगते, जसं उत-, उत्तर भारतात आपण वैष्णोदेवीला मानतो, दक्षिण भारतात आपण तिरुपती बालाजी म्हणा किंवा पद्मावती माता किंवा इतर आपण देवींची पूजा तिथं करत असतो. परत पश्चिमेमध्ये तुम्ही जाल तर कामाख्या, इकडे जाल तुम्ही तर आता जसं मुंबादेवी आहे, गुजरातमध्ये त्यांची आपण दुर्गा देवीला मानतो. म्हणजे ज्या त्या ठिकाणी ज्या त्या देवीचं ज्या त्या देवतांचं पूजन केलं जातं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. आता कसं असतं, ही जी सेवा आहे ना, ही सेवा साऊथमधली, दक्षिण भारतातली धनसंपदेने संपन्न होणारी सेवा आहे. म्हणजे तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला गडगंज पैसा, त्याचबरोबर गडगंज पैसा म्हणजे हंडे भरलेले किंवा पोती भरलेले मी सांगत नाहीये, गडगंज पैसा म्हणजे आर्थिकरित्या बलवान होण्याची पद्धत ही आहे ह्या सेवेमध्ये. आणि धनलक्ष्मी कुंचम सेवा ही अशी सेवा आहे की साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त करायचं काय, तर तुम्हाला जे आहे ही सेवा एकच गोष्ट करायची तेव्हा लक्षात ठेवायचं की या सेवेला बरेच जण थोडंसं मिसगाईड करतात, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बरेच जण सांगतात की धनलक्ष्मी कुंचम सेवा जी आहे ती सेवा फक्त आणि फक्त म्हणजे एरवी मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या, अष्टमीला करा. पण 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 हे फक्त महाराष्ट्रात सांगतात तुम्हाला, म्हणजे महाराष्ट्रातच सांगितलं जातं, सांगतात. तर ही सेवा तिकडे आंध्र प्रदेशामध्ये किंवा इतर म्हणजे दक्षिण भारतामध्ये ही सेवा फक्त आणि फक्त शुक्रवारीच केली जाते. आता शुक्रवारच का ही सेवा एरवी केली जात नाही तिथे, म्हणजे मंगळवार नाही, त्याचबरोबर पौर्णिमा नाही, अष्टमी नाही, कुठेच नाही. पण आपण कसं आहे, आपण कसं म्हणतो की अरे आज शुभ दिवस आहे, चतुर्थी आहे म्हणून करूया, मंगळवार आहे म्हणून करूया, कारण आपली भावना, आपली श्रद्धा आहे. करू शकता, करण्याबाबत काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण शंभर टक्के अगदी रोज करू शकता. मला तर खरंच असं वाटतं रोज करावी, पण जमत नाही. पण ही सेवा रोजही करू नक्कीच शकता, पण शुक्रवार शुक्रवार हा शुक्रग्रहाशी निगडीत आहे, बरोबर? शुक्रग्रह म्हणजे महालक्ष्मी, शुक्रग्रह ग्रह म्हणजे त्रिपुर सुंदरी माता. हां, त्यामुळे ललिता त्रिपुर सुंदरी माता जिचं वास्तव्य म्हणजे जिचं वास्तव्य असणं हे खूप गरजेचं असतं आपल्या घरात. म्हणजे त्रिपुर सुंदरी जी माता आहे, ललिता त्रिपुर सुंदरी जी आहे ती शक्ती स्वरूप आहे. दशमहाविद्यामधली ती तिसरी महाविद्या आहे आणि त्या तिसऱ्या महाविद्याला सॉरी त्या तिसऱ्या महाविद्याने महालक्ष्मी मातेला असं वरदान दिलं होतं की जे कोणी व्यक्ती जे कोणी व्यक्ती श्रीयंत्राचं, महालक्ष्मी स्वरूपाचं पूजन करेल त्याच्या आयुष्यात मी सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर भरभरून टाकेल. आता सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर हे ललिता त्रिपुर सुंदरीपेक्षा महालक्ष्मीकडे असतं. म्हणजे ऐश्वर, वैभव हे महालक्ष्मीकडे आहे. पण मला सांगा, एखाद्या गोष्टीला जेव्हा वैभव येतं, ऐश्वर येतं, एखाद्या गोष्टीमध्ये समाधान येतं, सुख येतं, सकारात्मकता येते, ती कशाने येते? तर ती सुंदरतेने येते, बरोबर? समजा तुम्ही पूजा केली आहे आणि त्या पूजेला छान मांडलंय, छान पूजा केली आहे, फुलं वाहिली आहेत, छान असं मस्त त्याला हे केलंय, तर तुम्हाला ते छान वाटतं की नाही? सुंदर म्हणजे सुंदरतेला तुम्ही अट्रॅक्ट होता, बरोबर? त्याच पद्धतीने जेव्हा सुंदरता, सकारात्मकता आणि वैभव, ऐश्वर एकत्र येतं तर ती शक्ती स्वरूप आपल्याला आपल्या आयुष्यात ते सगळं देते. आणि ही सेवा शुक्रवारी जेव्हा आपण करतो तेव्हा आपण आपला शुक्र बलवान करतो. शुक्र बलवान म्हणजे आपला शुक्र बलवान हा फक्त या सेवेने होत नाही, तर आपल्या पत्रिकेत ज्या पद्धतीने जिथे असेल तिथल्या पद्धतीने होतं. म्हणजे आपला शुक्र बलवान करण्यापेक्षा शुक्र ग्रहाचं पूजनही होतं. आणि त्याचबरोबर जर का शुक्र तुम्हाला ऍक्टिव्हेट करायचा असेल, स्ट्रॉंग करायचा असेल तर महालक्ष्मीची, ललिता त्रिपुर सुंदरीची सेवा करणं गरजेचं आहे. आता ललिता त्रिपुर सुंदरी आणि त्याचबरोबर महालक्ष्मीची एकत्रित सेवा कशी करावी, तर मी तुम्हाला सांगते. धनलक्ष्मी कुंचम सेवेमध्ये खूप मोठं फळ का आहे, का याचे अनुभव येतात, एक अनुभव पण सांगणार आहे तुम्हाला, जो मी टायटलवर दिला होता. तर त्या अनुभवामध्ये मी नक्कीच सांगेल तुम्हाला ते काय झालंय. तर त्या त्या अनुभवाचं एक वेगळंच नातं आहे, मी सांगेलच, विसरले मी काय बोलत होते. हां, कुंचम सेवेमध्ये जे आहे महालक्ष्मीचं, विष्णू भगवानांचं आणि कुबेर भगवानांचं असंही प्रतिस्वरूप ते आहे, बरोबर. पण आता आपण त्याच्यामध्ये श्रीयंत्राचीही स्थापना केलेली आहे. त्याच्या ब्रह्मस्थानामध्ये, त्याच्या मूळ स्थानामध्ये, त्याच्या मूळ गाभ्यामध्ये आपण श्रीयंत्राचंही प्लेसमेंट केलं आहे. श्रीयंत्र सुद्धा आपण तिथे स्थापित करून घेतलेलं आहे. तर आता श्रीयंत्र स्थापना केल्यामुळे श्रीयंत्र जे आहे हे ललिता त्रिपुर सुंदरीचं यंत्र आहे. श्रीयंत्र जे आहे ते दशमहाविद्यातील तिसऱ्या महाविद्याच्या ललिता त्रिपुर सुंदरीशी श्रीयंत्र निगडीत आहे.
आता या श्रीयंत्रामध्ये महालक्ष्मीचा वास कसा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर महालक्ष्मी मातेने वरदान मागितला होता ललिता त्रिपुर सुंदरीकडे. महालक्ष्मी मातेने माता ललिता त्रिपुर सुंदरीकडे वरदान मागितला होता की मला तू तुझ्यामध्ये सामावून घे आणि त्या शक्तीने मला ती तुझी साधना करायची आहे किंवा तुझ्यामध्ये सामावून जायचं आहे. पण ते तसं झालं नाही, तशा गोष्टी जम म्हणजे ॲक्च्युली त्याची स्टोरी एक खूप वेगळी आहे, मी तुम्हाला कधीतरी नक्कीच सांगेल. तर ते मातानी सांगितलं, त्रिपुर सुंदरी मातेने सांगितलं की ते शक्य नाही, कारण तू जर का माझ्यात राहिली तर मग विष्णू स्वरूप आहे आणि त्याचबरोबर जे काही नारायण लक्ष्मीचं जे काही तुमचं जे कर्तव्य आहे, पुढची जी पुढचे जे गोष्टी आहेत, आपले विष्णू भगवान पालनकर्ता जे आहेत ते एकटे पडतील. म्हणजे अशी ती स्टोरी आहे. ती स्टोरी मी तुम्हाला निवांत कधीतरी सांगेल. तर त्याच्यामध्ये तर तुम्हाला तर तुम्हाला सांगते, त्यामुळे यामध्ये माता लक्ष्मी, ललिता त्रिपुर सुंदरी, त्याचबरोबर व्यंकटेश बालाजी आणि कुबेर भगवानांचे पूजन आपण करत असतो.
कमी गॅसवर
म्हणूनच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर येतं. आणि ही सेवा, कोणतीही सेवा करताना एखादा साधा दिवा जरी लावला तुम्ही तर तो दिवा सुद्धा लावताना मनोभावे केली, मनोभावे पूजन केलं तर तुम्हाला शंभर टक्के त्याचं फळ मिळतं. आता जे तुम्हाला मी आजचा अनुभव सांगणार होते तो अनुभव असा होता की एक ताई आहेत, त्या नळदुर्गच्या आहेत. आणि हा अनुभव जो आहे आज ॲक्च्युली मला तो अनुभव खूप दिवसाआधी आलेला आहे, पण माझ्याकडे वेळ भेटतच नव्हता मला. आणि आज अचानक एक आपल्याकडे क्लायंट आले होते, आपल्याकडे एक ताई आल्या होत्या, त्यांना बोलता बोलता मी तो बोलून गेले, मग लक्षात आलं अरे हे अनुभव सांगायचं राहिलं. तर काय आहे ना की जे काही आहे म्हणजे आता तुम्हाला सांगते की एक ताई आहे, त्या ताईंनी आपल्याकडील धनलक्ष्मी कुंचम सेवा जी आहे ती घेतली, ती त्यांनी केली. त्यांच्या मिस्टरांचा एक बिझनेस आहे रेग्युलर, ठीक आहे. जसं मगाशी मी बोलले एका व्हिडिओमध्ये की छोटा बिझनेस म्हणणार नाही, कुठलाही बिझनेस हा छोटा नसतो, तो कायम मोठाच असतो, फक्त त्याला करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. त्यामुळे एका ताईंचा त्यांच्या मिस्टरांचा बिझनेस होता आणि त्यांना त्या बिझनेसमधून त्यांनी सेवा केली. त्यांचा बिझनेस म्हणजे ठीकठाक चालत होता, असा खूप काही चालत नव्हता किंवा खूप बंद कमी असा नव्हता. त्या त्यांची इच्छा झाली आणि त्या नळदुर्गच्या होत्या, म्हणजे काहीतरी I think थोडा साऊथ बॉर्डर वगैरे असं काहीतरी आहे. तर त्यांनी काय केलं, त्यांनी आपल्याकडून ही सेवा घेतली आणि त्या सेवेनंतर त्यांचा जो बिझनेस आहे म्हणजे त्या ज्या गोष्टीमध्ये काम करतात किंवा त्यांचे मिस्टर काम करतात म्हणजे, तर त्यांना त्या ताईंना त्या सेवेचे त्यांनी पाच शुक्रवार केले होते, ठरवले होते म्हणजे करायचे. तर त्यांना अगदी दोन शुक्रवार झाल्यानंतर एका त्यांच्या बिझनेस मीटिंगनंतर त्यांना व्यवसायाच्या म्हणजे मला बोलायला पण असं बोलू हे करू नको असं कळतंय असं वाटतंय, तर त्यांना आठशे आठशे म्हणजे आकडा काय आहे, आठशे ऑर्डर्स आल्या आणि त्यांचा एवढे दिवस जो बिझनेस असा चालला होता त्यांनी एकदम भरारी घेतली आणि त्यामुळे त्यांचा जो विश्वास बसला ना, खरंच त्या ताईंनी मला एक खूप सुंदर गिफ्ट दिलंय. नंतर कधीतरी सांगेल मी की त्यांनी मला काय गिफ्ट दिलंय किंवा असं म्हणजे कधीतरी हे करेल. खूप छान असं गिफ्ट दिलंय त्यांनी मला आणि त्यांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. आणि त्याच्यामुळे खरंच मी महालक्ष्मी आईकडे, स्वामी महाराजांकडे हीच प्रार्थना करेल की आपल्या सर्व ताईंना त्यांच्या ज्या काही मनोकामना आहेत, ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही त्यांच्या अपेक्षा आहेत चांगल्या बरं का, त्या पूर्ण हो. कारण जसं या ताईंना त्यांनी छान असा अनुभव दिला तसं शंभर टक्के शंभर टक्के स्वामी महाराज आणि महालक्ष्मी आई तुम्हाला सुद्धा तुमच्या यशापर्यंत पोहोचव, त्या उच्चीपर्यंत पोहोचव आणि तुमच्या सगळ्या स्वप्नांना पूर्ण करो. आणि खरंच माझी ही इच्छा आहे की ज्या ज्या कोणी ताईंनी ही सेवा केलेली आहे किंवा ज्यांना अजून करायची, त्यांनी मनापासून ही सेवा करावी. कारण ह्या सेवेमध्ये एवढं बळ आहे, एवढी शक्ती आहे की जर का तुमची एखादी गोष्ट असेल, तुमची एखादी तुमचं एखादं स्वप्न असेल, ते पूर्ण होऊ शकतं तर शंभर टक्के. पण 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 याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही फक्त सेवा केली तर तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. सेवे सेवाबरोबर तुमचं कर्म, कष्ट हेही गरजेचं आहे. कारण कसं असतं, नाहीतर लोक लगेच म्हणायला लागतात की फक्त सेवा करून घर होतं का, सेवा करून व्यवसाय वाढतो का, सेवा करून गाडी होते का, सेवा करून हे होतं का? तर हो, सेवा करून हे होतात. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात सेवा करण्याची, पूजन करण्याची पॉझिटिव्हिटी निर्माण करता, त्यावेळेस तुमच्या आजूबाजूच्या ज्या सकारात्मक लहरी असतात त्या वाढत जातात आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती, सुख, समृद्धी मिळते. कारण चुकीचे कष्ट, चुकीचे कर्म केले की चुकीच्या तुमच्या प्रारब्धामध्ये, तुमच्या बँक बॅलन्समध्ये तो साठा तयार होत राहतो. पण चांगलं कर्म केलं, लोकांशी चांगलं बोललात, दानधर्म केलं, सेवा उपासना आराधना केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्यारीत्या बँक बॅलन्स वाढत राहतं आणि त्यानुसार तुम्हाला त्याचे फळ मिळतात. त्यामुळे साधं जसं मी म्हणत असते, श्री स्वामी समर्थ दिवसातनं एकदा जरी नाव घेतलं तरी स्वामी महाराज काय, महालक्ष्मी माता काय, इतर सर्व देवता एकच इष्ट देवत असतात. कारण सगळी शक्ती एकच आहे, फक्त स्वरूप वेगळे वेगळे आहे. पण म्हणण्याचा हेतू असा की तुम्ही हाक मारा, देव तुमच्या एका हाकेवर तुमची इच्छा पूर्ण करायला तयार असते. पण तुमचं कर्म, तुमचे कष्ट, तुमची इच्छा, तुमची उपासना आणि तुमचं मन हे स्वच्छ असायला पाहिजे. तुम्ही कधीही कोणाची निंदा नालस्ती करणं गरजेचं नाही, कधीही कोणाला वाईट बोलायचं नाही, कधीही कोणाचं वाईट चिंतायचं नाही. या गोष्टी ज्या दिवशी बंद, त्या दिवशी तुम्हाला तुमचा सुवर्ण आयुष्य बघायला मिळणार. या गोष्टी लक्षात ठेवा आणि सेवा करत राहा, मेवा घेत राहा. स्वामी महाराजाच्या चरणी, महाराजांच्या स्वामी महाराजांच्या चरणी आणि महालक्ष्मी मातेच्या चरणी आजची ही सेवा त्यांच्या चरणी रुजू करते आणि तुमचा निरोप घेते. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑलवर क्लिक करून आपल्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स वेळेवर घ्यायचे आहेत. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.